कशिश प्रोडक्शन निर्मित प्रलय हा मराठी चित्रपट सगळ्यांच्या उत्सुकतेचा विषय असलेला हा चित्रपट येत्या एकतीस ऑक्टोबर रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. प्रलय चित्रपटाचे निर्माते सरदार हिंदूराव आवळे आणि सहनिर्मात्या सौ ज्योती सरदार आवळे या असून कशिश प्रोडक्शनच्या निर्मितीतून साकारलेला हा चित्रपट सामाजिक विषयावरती आधारित असल्याचं सांगण्यात आलं आहे. जेव्हा जेव्हा सामान्य माणसांवर अत्याचार होतो तेव्हा तेव्हा न्याय मिळवण्याचा प्रयत्न करताना तो आपल्या सिस्टीमद्वारे दबला जातो आणि त्याला न्याय मिळत नाही तेव्हा त्याच्याकडं दोनच पर्याय शिल्लक असतात. एक म्हणजे या सिस्टीमच्या दबावाखाली चिरडून मरायचं, नाहीतर पेटून उठायचं आणि हाच पेटून उठण्याचा प्रयत्न म्हणजे प्रलय असतो. असाच एक प्रश्न प्रलय चित्रपट आपल्यासमोर घेऊन येतोय, तर पाहायला विसरू नका मराठी चित्रपट प्रलय. या चित्रपटाचे कार्यकारी निर्माते राहुल नानासाहेब मोरे असून दिग्दर्शन सचिन तुकाराम वारके यांनी केलं आहे. छायाचित्रकार म्हणून अभिषेक शेटे यांनी काम पाहिलं आहे. तसेच चित्रपटाची कथा हिरालाल कुरणे यांची आहे. तर पटकथा, संवाद, गीतं आणि नृत्य दिग्दर्शन नंदपुत्र शैलेश राजन शिंदे यांनी केलं आहे. अन्य गीतं बळवंत अतिग्रे यांनी लिहिली आहेत. चित्रपटाची प्रमुख भूमिका चित्रपटात ज्येष्ठ अभिनेते विजय पाटकर, अभिनेत्री शुभांगी गोखले यांच्यासोबत प्रतीक आवळे, अनुराधा धामणे, आदित्य कुंभार, संतोष कसबे, आयुब इंगळीकर, उमेश बोळके, संजय मोहिते, देवेंद्र चौगुले, बाळकृष्ण शिंदे, प्रभाकर वर्तक, तुषार कुडाळकर, सचिन मोरे, शिवाजी पाटील, दीपक खटावकर, विजयंत शिंदे, पारस सोळंकी, समीर पंडितराव, ओम वेसेनकर यांच्यासह कलाकारांचा दमदार अभिनय प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. विशेष म्हणजे प्रसिद्ध सेलिब्रिटी सुवर्णा काळे यांचा देखील विशेष सहभाग या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. येत्या शुक्रवारी म्हणजेच एकतीस ऑक्टोबरला महाराष्ट्रासह कोल्हापूरमध्ये रॉयल आणि आयनॉक्स रिलायन्स मॉल इथं हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. त्यामुळं प्रेक्षकांनी हा चित्रपट जरूर पाहावा असं आवाहन निर्माते आवळे यांनी केलं आहे.